नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज माइंडफुल बॉडी या एलन लँगर यांच्या बुकमधनं मी तुमच्याबरोबर काही अगदी विलक्षण अद्भुत गोष्टी शेअर करणार आहे रिसर्च, कारण मला तो इतका इंटरेस्टिंग वाटला आणि मला अगदी हे झालं की तुमच्याबरोबर शेअर करायलाच पाहिजे. कारण बऱ्याच वेळेला शरीर आणि मनाचं कनेक्शन आहे वगैरे आता हे आपल्याला पटायला लागलेलं आहे, पण त्याच्यावर चॅनलवर एवढे व्हिडिओ केलेले आहेत. पण ह्यांचा जो रिसर्च आहे ना तो खरंच इतका असा आपल्याला वाटतच नाही की ह्या गोष्टींमध्ये आपला काहीतरी कंट्रोल असेल. म्हणजे आता डायबेटिक लोकांच्या शुगरवर त्यांच्या विचारांचा काही कंट्रोल आहे का? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला असं वाटतात की ह्या फिजिओलॉजिकल गोष्टी आहेत ना, म्हणजे शारीरिक गोष्टी आहेत, या मनाचा त्याच्यावर काय परिणाम असणार आहे किंवा काही आहे का परिणाम, याचा आपण फारसा विचार करत नाही. तर ह्यांच्या ज्या अशा स्टडीज आहेत की बॉडीमधली आपल्या शरीरातली साखरे जे आपण मेजर करतो, ते जी बघतो, त्याच्यावर कशाचा परिणाम होऊ शकतो, किंवा आपल्याला किती झोप मिळाली आहे ह्याचा काही परिणाम होतो का ह्या विचाराचा आपल्या ऍक्च्युअल ह्याच्या म्हणजे आपल्या ब्रेनच्या मेंदूच्या परफॉर्मन्सवर, किंवा आपल्याला एखादी आपली जखम असेल तर ती किती वेळ त्याच्या वेळे किती वेळ गेला आहे याचा काही संबंध आहे का, म्हणजे परसीव्ह टाइम की आपल्याला किती वाटतंय किती वेळ गेला आहे याचा ते अक्षर म्हणजे आपला जो काही शारीरिक हे आहे जखम आहे ती भरण्यामध्ये काही फरक असू शकेल का. सो असे खूप इंटरेस्टिंग हे आहे. तर मी अगदी म्हणेन की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्याच्यावर आधीही एक व्हिडिओ केलेला आहे की मनाचा आणि शरीराचा, त्याच्यामध्ये आपण ती काउंटर क्लॉकवाईज मधल्या दोन स्टडी घेतलेल्या होत्या की मागे गेलं ह्याच्यामध्ये 20 वर्ष मागे गेलं तर त्यांच्या शरीरात किती बदल झाले वगैरे. तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये पिन करते आणि हे पण देते, बुकची लिंक पण देते, कारण I would say की कोणाला इंटरेस्ट असला तर त्यांनी अगदी जरूर हे वाचावं पुस्तक. सो ती पण लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये. आता हे बघूया की काय हे आहे. तर ह्याच्यातल्या पहिल्या मी जे घेणार आहे त्या डायबिटीस संबंधित स्टडीज आहेत. तर त्यांनी काय केलं की लोकांना टाईप 2 आणि हे कसं हार्वर्डमध्ये केलेल्या स्टडी आहेत या, त्यामुळे ह्याच्यावर पेपर वगैरे पब्लिश्ड आहेत. सो ते अगदी रेग्युलर स्टडी असतात त्याच्यासारख्या केलेल्या आहेत, म्हणजे सगळे डेटा वगैरे तसा घेतलेला आहे. सो टाईप 2 डायबिटीज झालेल्या लोकांना या स्टडीसाठी त्यांनी आधी निवडलं आणि त्यांना काय सांगितलं होतं लोकांना की टाईप 2 डायबिटीसचे कॉग्नेटिव्ह म्हणजे तुमचं रिॲक्शन टाइम वगैरे अशा काही टेस्टमध्ये तुमचा काय फरक पडतो डायबिटीसचा हे आपल्याला बघायचं आहे असं त्या लोकांना सांगितलेलं होतं. आणि त्याच्यासाठी त्यांनी काय केलं होतं तर त्यांना कॉम्प्युटर स्क्रीन समोर कॉम्प्युटर गेम्स खेळायला सांगितले होते आणि त्यांना सांगितलं होतं की दर 15 मिनिटांनी तुम्हाला तुमचा दुसरा गेम करायचा, म्हणजे पहिला सोडून बंद करायचा आणि दुसरा चालू करायचा आहे खेळायला, असं त्यांना सांगितलेलं होतं. आणि आता सगळ्यांच्या म्हणून शेजारी घड्याळ होते की किती वेळ, आणि त्यांचं 15 मिनिटांनी बदलायचं असल्यामुळे आपोआपच त्यांचं लक्ष जात होतं त्या घड्याळावर की आपल्याला कधी बदलायचं यासाठी.
पण आता इथे काय त्यांनी केलेलं होतं ते की ती घड्याळ वेगवेगळी चाललेली होती. म्हणजे काही व्यक्तींच्या ह्याच्यामध्ये घड्याळ आहे ती म्हणजे 15 मिनिटं असं तर 15 मिनिटं दाखवत होती. काहींची घड्याळ स्लो होती, म्हणजे ती घड्याळ 15 मिनिटं झाली तरी 7.5 मिनिटं झाली असंच दाखवत होतं. ते रीड केले होते, म्हणजे अर्ध्या वेळेने चाललेली होती. आणि काही होती ती डबल चाललेली होती, म्हणजे जेव्हा 7.5 मिनिटं झाली तेव्हाच ती 15 मिनिटं दिसत होती. सो असे 3 वेगवेगळ्या घड्याळांचे हे केलेले होते त्यांनी. आणि मग त्यांना असं खेळायला सांगितलं, पण त्यांच्या जे घड्याळ असेल त्याप्रमाणे त्यांना खेळायचं होतं. सो आता सगळ्यांना माहिती आहे की टाईप 2 डायबिटीज जेव्हा असतो तेव्हा वेळेनुसार आपली अंगातली साखर बदलत असते. म्हणूनच आपण ते सकाळी बघा फास्टिंगची शुगर बघतो, उपाशी पोटी शुगर असते, मग जेवल्यानंतर 2 तासांनी वगैरे असं सगळं तो आपण एरवी टेस्ट करत असतो. तर इथे काय झालं, त्यांनी त्यांना सांगितलं होतं की कॉग्नेटिव्ह ह्याच्यासाठी करायचं, सो त्यांना हे काहीच माहिती नव्हतं की नंतर हे काय शुगर टेस्ट करायची आहे वगैरे. आणि नंतर त्या सगळ्या लोकांची शुगर टेस्ट केली तर त्यांच्या असं लक्षात आलं की ऍक्च्युली आता शुगर खरा किती वेळ झालेला आहे त्याच्यावर अवलंबून पाहिजे ना की शरीरातली साखरेचं हे. पण त्यांच्या लक्षात आलं की ते त्याच्यावर अवलंबून नव्हतं, त्या व्यक्तीला किती वेळ झालेली आहे, म्हणजे त्याचं घड्याळ फास्ट असलं तर त्याला जास्त वेळ झाला असं वाटलेलं असणार, किंवा कमी असेल तर तेव्हा कमी वेळ झाला आहे असं वाटणार. त्याची परसेप्शन ऑफ टाइम म्हणजे त्याला त्या किती वेळ झाला ह्याच्याबद्दल काय त्याच्या मनात आहे त्याच्यावर त्या व्यक्तीची साखर अवलंबून होती. सो बघा, म्हणजे आता हे आपण समजतो की हे कसं आहे ना, वेळेने सारखा साखरेचा ग्राफ जसा नेहमी असतो तसाच असायला पाहिजे, तसं नाहीये. तो त्याला किती वाटलं किती वेळ झालेला आहे त्याच्यावर अवलंबून होता. सो एक खूपच वेगळा हे एक पर्स्पेक्टिव्ह आहे ह्याच्यामध्ये. असाच डायबिटीस लोकांवर अजून 1-2 स्टडी केल्या जे आपण खूप इंटरेस्टिंग आहेत. आता ते त्यांनी काय केलं की डायबेटिकच्या म्हणजे मेटाबॉलिझम डायबेटिकच्या ह्याच्यावर सायकोलॉजिकल इफेक्ट काय आहे का, हे आपण जसं समजतो तसं फक्त फिजिओलॉजिकल आहे, शारीरिक आहे ही गोष्ट, हे बघण्यासाठी त्यांनी काय केलं की किती एखाद्या गोष्टीमध्ये किती साखर आहे असं आपल्याला वाटतं ह्याचा ऍक्च्युली आपल्या रक्तातल्या साखरेवर काही परिणाम होतो का. सो ही दुसरी स्टडी होती. त्यासाठी पुन्हा असेच डायबिटीस वाल्या लोकांना बोलवलं, टाईप 2 डायबिटीस वाल्या लोकांना 2 वेळाला या स्टडीसाठी त्या लोकांना बोलवलं, 3 दिवसाच्या अंतराने, म्हणजे एक दिवस आले मग त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी नंतर परत त्यांना त्याच लोकांना बोलवलं. मग त्यावेळेला त्यांना काय दिलं की त्यांना एक काहीतरी बेवरेज म्हणजे प्यायला दिलं काहीतरी बाटलीतनं, त्याच्यावर लेबल लावलेलं होतं की त्याच्यात काय काय आहे असं. आणि ऍक्च्युली त्यांनी काय केलं की दोन्ही सेशनमध्ये लोकांना एकच गोष्ट प्यायला दिलेली होती, म्हणजे ते दिलेल्या गोष्टीमध्ये काहीच फरक केला नाही, फक्त त्याच्यावरच्या लेबलमध्ये त्यांनी फरक केला. एका ह्याच्यामध्ये त्यांनी साखर खूप जास्त आहे असं दाखवलं होतं आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये परत दुसऱ्या वेळेला पिताना साखर कमी असं दाखवलेलं होतं. सो त्या लोकांना फक्त वाटत होतं ते लेबल वाचून की ह्याच्यात किती, आता बघा आपल्या सगळ्या ह्याच्यावर हल्ली साखर वगैरे किती आहे लिहिलेलं असतं, तसं त्यांनी ते वाचले, सगळ्यांनी वाचलं होतं ते, की त्यांना लेबल वाचूनच हे करायला सांगितलं किती साखर आहे. सो आता खरं तर बघा की दोन्हीमध्ये साखर जर का एकच ड्रिंक होतं, त्याच्यात काहीच फरक नव्हता, तर त्या लोकांची साखर आपण काय विचार करणार की तेवढीच वाढणार ना, की घेतली किती साखर त्याच्यावरच साखरेचं प्रमाण वाढणार रक्तातलं. पण नाही, तसं झालं नाही. ऍक्च्युली त्यांना वाटलं की ज्याच्यात जास्त साखर आहे त्याच्यामुळे त्यांची सगळ्या लोकांची शुगर वाढली. म्हणजे सो आपल्याला परसिव्ड त्याच्यात किती साखर आहे याचा परिणाम होतो आणि ना की ते ऍक्च्युअल किती साखर आहे. म्हणजे तेच. आणि जेव्हा त्याच्यात वाटलं की ह्याच्यात कमी साखर आहे तर त्यांची साखर रिलेटिव्हली ती, आणि तीच व्यक्ती दोन्ही करत होती, त्यामुळे कम्पेअर करायला ते तीच पाहिजे. सो ते बघा की इतका फरक आहे. सो आपल्याला किती वाटतंय ह्याच्यामध्ये साखर आहे, ह्याचा परिणाम होऊ शकतो आपल्या रक्तातल्या साखरेवर. सो असंच अजून त्यांनी एक स्टडी मेन्शन केलेली आहे, ती पण खूप इंटरेस्टिंग आहे. ती आहे ॲलिया क्रम या व्यक्तीने ही स्टडी केलेली आहे. तर त्यांनी काय केलं की त्यांना असंच लोकांना ह्यांना मिल्कशेक प्यायला दिले ह्याच्यामध्ये, आणि हे डायबेटिक लोक नव्हते I think, नुसते लोकांना मिल्कशेक्स प्यायला दिले. आणि मिल्कशेक्स त्यांनी काय केलं की सांगितलं की हे जास्त कॅलरीजवाले काही मिल्कशेक होते ते 620 कॅलरीज आहेत त्या मिल्कशेकमध्ये. आणि काहींना सांगितलं की नाही, हे लाईट व्हर्जन आहे, ह्याच्यामध्ये फक्त 140 कॅलरीज आहेत. दोन्हीही सेम होते, म्हणजे दोन्ही मिल्कशेक सेम होते, पण काही लोकांना सांगितलं की ह्याच्यात तेवढे कॅलरी, जास्त कॅलरी, 620 कुठे आणि 140 कुठे बघा. तर असं. आणि मग त्यांनी मोजलं काय ह्याच्यामध्ये, तर त्यांनी ऍक्च्युली मोजलं की पोटातलं आपलं ग्रेलिन नावाचं जे हॉर्मोन होतं, म्हणजे जे आपलं भूक दाखवतं, आपल्याला जेव्हा खूप भूक लागलेली असते तेव्हा ते हॉर्मोन जास्त दिसतं पोटात मोजल्यावर, तर ते हॉर्मोन त्यांनी तपासलं लोकांचं. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की ज्यांना असं वाटत होतं की त्यांनी 620 प्यायलेलं आहे त्यांच्यामध्ये ते जे हे प्रमाण होतं ग्रेलिनचं ते खूप कमी होतं ॲज कम्पेअर्ड टू ज्या लोकांना वाटत होतं की त्यांनी 140 कॅलरीवालं ड्रिंक प्यायलेलं आहे. कारण असं होतं ना, एवढं कॅलरीज आपण प्यायलं असं आपल्याला जेव्हा कळेल तेव्हा आपल्याला असं आपोआपच मनात येतं ना की आता मला भूक नाही लागणार आहे थोड्या वेळ तरी. आपण म्हणतोच जेवण जड झाल्यावर की आता काही तास तरी यात काही अजिबात भूक लागणार नाही असं. सो बघा की म्हणजे ते दोन्ही सेम असून सुद्धा पोटातला तो हॉर्मोनची लेवल वेगवेगळी होती. ह्याच्यावर बेस किती आपल्याला किती वाटतंय त्याच्यात कॅलरीज आहेत, नक्की त्याच्यात खऱ्या किती कॅलरीज होत्या. सो इतका सिग्निफिकंट ड्रॉप होता त्या भुकेच्या त्या हॉर्मोनमध्ये दोन वेगळ्या या स्टडीमध्ये. सो हे झालं. हे पण अजून एक किती इंटरेस्टिंग गोष्ट आहे बघा की आपण कसा विचार करतो त्याबद्दल, ह्याच्यात किती कॅलरीज आहे आणि किती वेळाने आपल्याला भूक लागायला पाहिजे, या विचारावर आपलं ऍक्च्युली पोटातली भूक पण अवलंबून आहे असं.
आता त्याच्यानंतर, आता मी आधी म्हणलं हे सगळ्यात थोडं डायबेटिक्स आणि म्हणजे आपण काय खातो ह्याच्याशी रिलेटेड आहे. आता त्याच्यानंतरची जी स्टडी आहे ती पण अशी आहे की आपल्या शरीरावर एखादी जखम आहे तर त्याच्या बरं होण्यामध्ये आपल्या विचारांचा काही संबंध आहे का, किंवा किती वेळ गेला असं वाटतंय त्याच्यावर काही संबंध आहे का. तर आता त्या म्हणतात की आता हे असं काही स्टडी करायला सगळ्यांना एकसारख्या जखमावाली कुठली लोकं आणणार ना, म्हणजे ते ऍक्च्युअल जखम देणे काही बरोबर नाही. मग त्यांनी एक आयडिया केली की जी कपिंग मेथड असते चायनीज एखादी ट्रीट करण्यासाठी जी वापरतात की चायनीज कपिंग थेरपी म्हणतात, की ते असं कप्स, मी फोटो दाखवते, तर ते असं कप्स ठेवतात तुमच्या ह्याच्यावर, पाठीवर वगैरे असं, आणि त्याच्यानंतर ते हे करतात ब्लड फ्लो आणि ते इन्क्रीज करायला त्या जागेला, म्हणजे दुखत असेल तर ते बरं व्हायला खूप ॲथलीट्स वगैरे वापरतात आजकाल हे, तर ते तसं ते करतात. आणि मग त्याच्यामुळे काय होतं, एक असा व्रण तयार होतो त्या जिथं लावतात तो कप असा दिसतोय तुम्हाला, तसा तो एक त्या जागेला हे तयार होतो. सो म्हणून त्यांनी असं घेतलं की म्हणजे सगळ्यांना सारखं दिसतं ते तेवढ्या वेळ ते कपिंग मेथड केल्यावर. सो म्हणून असे व्हॉलेंटियर त्यांनी घेतले ते करायला. आणि मग काय केलं त्यांनी, पुन्हा तेच केलं. घड्याळ, तीन प्रकारची घड्याळ होती, एक रिअल टाइम जे काय आत्ता वेळ जो होतो तेवढा, एक डबल स्पीडनी चाललेलं होतं, म्हणजे त्यांना कळत नव्हतं, पण म्हणजे आपण 7.5 मिनिटं असली तर त्यांना 15 मिनिटं दिसतील असं. आणि एक अर्ध्या वेळेने चाललेलं होतं की जेव्हा 15 मिनिटं झालेली असली तर त्यांना 7.5च मिनिटं वाटत होती असं. सो असे तीन पुन्हा तेच सगळं सायंटिफिक स्टडी असल्यामुळे सगळं व्यवस्थित त्यांनी हे केलं. आता बघा की तो जो व्रण असतो किंवा तो आपण वुंड म्हणू काही, तर तो बरा होणे हे आता सगळ्यांना सारखे वुंड होते तर तस तेवढा थोडा कमी जास्त होईल फरक, पण तसं नव्हतं. ज्या लोकांना वाटलं की जास्त वेळ झालेला आहे, इव्हन दो झालेला नव्हता, त्या लोकांचं ते लवकर भरून आलं ते त्यांचा वुंड. आणि ज्या लोकांना वाटत होतं की वेळ झालेली होती पण कमी वेळ झालेला आहे त्यांचं, कारण घड्याळ हळू चाललेलं होतं, त्या लोकांना जास्त वेळ लागला ॲज कम्पेअर टू जे मधलं हे होतं की जे रिअल टाइममध्ये जे ऍक्च्युअल घड्याळाप्रमाणे चाललेलं होतं. सो बघा की साधं आपल्याला मनात हे असलं की ह्याला एखादी गोष्ट बरी व्हायला किती वेळ लागणार आहे, त्याच्यावर आपली ती शारीरिक जखम भरणे सुद्धा अवलंबून असू शकतं. म्हणजे ते पण परसेप्शन ऑफ टाइम, किती वेळ झालेला आहे ह्याच्यावर आपण सुद्धा त्याला इन्फ्लुएन्स करू शकतो. इतकं आपलं ह्याच्यामध्ये हे आहे विचारांची, किंवा आपण आपल्याला काय वाटतं ह्याचा इतका परिणाम आहे. आता त्याच्यानंतरची स्टडी पण अशीच खूप इंटरेस्टिंग आहे, ती म्हणजे आपण झोपेवर बघा, नेहमी आपल्याला असं वाटतं की झोप आपली कमी झाली आहे का, जास्त झाली आहे का, असा आपण विचार करत असतो, किंवा कमी झोप झाली असं वाटतं वगैरे. तर त्याच्यासाठी त्यांनी एक Sleep स्टडी केलेली होती. ही हार्वर्ड मेडिकल स्कूल आणि ह्यांची जी लॅब आहे हार्वर्डमधली, या दोघांनी मिळून Sleep स्टडी केली होती. अत्यंत सायंटिफिक हे लोकांना Sleep स्टडीसाठी व्हॉलेंटियर्स वगैरे घेतले आणि तिथे पण तेच केलं की त्यांनी 3 प्रकारची घड्याळं केली. एक रिअल टाइम चाललेलं, एक अर्धा वेळ, आणि अर्धा वेळ नाही, त्यांनी असं केलं की साधारण 8 तास, म्हणजे काही लोकांना असं वाटतं की त्यांची 8 तास झोप झालेली आहे, जेव्हा त्यांना फक्त 5 तास त्यांची झोप झालेली होती, पण घड्याळाप्रमाणे बघितलं तर 8 तास झालेले होते. किंवा उलटही होतं की जे लोकांना वाटत होतं की त्यांची 8 झालेली आहे, पण त्यांची खरं तर झोप 5 तास झालेली होती. सो म्हणजे दोन्ही प्रकार त्यांनी केलेले होते की काही लोकांना त्यांना वाटतं त्याच्यापेक्षा जास्त झोप मिळालेली होती आणि उलटं काही लोकांना जास्त झोप म्हणजे वेळ कमी वाटत होता, असं उलटं दोन्ही दृष्टीनं त्यांनी हे स्टडी केलं. आणि मग आता त्यांनी ते ह्याचा फरक कसा मोजायचा, सो त्यांनी मग नंतर त्यांना टेस्ट केल्या, त्यांच्या रिॲक्शन टाइम केलं, ऑडिटरी सायकोमोटर व्हिजिलन्स टेस्ट केल्या ह्या सगळ्यांच्या. ते काय तर ते त्यांना जेव्हा वाटलं की ते 8 तास झोपलेले आहेत 5 तासाच्या ऐवजी, झोपले 5च होते पण वाटायला 8 वाटत होते, तर त्यांचा त्या टेस्टवर चांगला स्कोर आला, कारण त्यांना असं वाटतं की व्यवस्थित झोप झालेली आहे. आणि त्यांचा परफॉर्मन्स त्या टेस्टवर वाईट कधी झाला की त्यांना खरं तर 8 मिळालेले होते पण वाटत होते की 5च मिळालेली आहे. सो बघा, म्हणजे आपल्या ऍक्च्युली कसं की झोप मिळाली तेवढ्या तसं आपलं रिझल्ट दिसायला पाहिजे, पण तसं नाहीये. आपण त्या झोपेबद्दल काय विचार करतोय ह्याच्यावर आपलं ते अवलंबून आहे. आणि आता ही एक झाली टेस्ट. आता त्यांनी दुसरी पण टेस्ट केली जिथे ऍक्च्युली EEG म्हणजे इलेक्ट्रो एन्सेफलोग्राफ कॅप वगैरे लावून ती टेस्ट केली. आपण जेव्हा अलर्ट असतो, आपण जेव्हा जागे असतो, हे असतो, तेव्हा आपल्या ब्रेन अल्फा वेव्हमध्ये असतं. सो त्यांनी अल्फा वेव्हचं ते हे मोजलं, म्हणजे लोकांचे हे बघून, सो त्याच्यात पण तेच दिसलं. म्हणजे दोन प्रकारे ही टेस्ट केली की जेव्हा 5 तास झालेले होते पण त्यांना वाटत होतं 8 तास झालेले आहेत, तेव्हा त्यांचं ब्रेन जास्त अलर्ट दिसत होतं, म्हणजे ऍक्च्युली मोजल्यावर. आणि तेच उलटं पण की जेव्हा त्यांना 8 मिळालेले होते पूर्ण, पण तरी त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला 5 तास तुमची झोप झालेली आहे, तेव्हा त्यांच्या ब्रेनचा अलर्टनेस कमी झालेला होता. सो बघा, म्हणजे इतका आपल्या परसेप्शनवर, आपली काय समजूत आहे या बाबतीमध्ये, ह्याच्यावर किती गोष्टी अवलंबून आहेत ह्याच्यामध्ये शरीराच्या. सो मला हे खूप इंटरेस्टिंग वाटलं की इतका म्हणजे आपल्याकडे एवढा कंट्रोल आहे साखरेवर आपल्या ह्याच्यातल्या किंवा आपल्या झोपेच्या, आपल्या ब्रेनच्या अलर्टनेसवर वगैरे, हे आपण कधी एवढा विचार करत नाही. सो आणि हे सगळ्या सायंटिफिक म्हणजे पब्लिश स्टडीज आहेत, सो म्हणून आज तुमच्याबरोबर शेअर केल्या. आवडल्या तर नक्की लाईक करा, ज्यांना उपयोग होईल अशांबरोबर शेअर करा, म्हणजे डायबेटिक्स असतील तुमच्या ह्याच्यातले, की इतका फरक आहे आपल्या विचारांचा आपल्या साखरेवर, आपल्या अंगातल्या साखरेवर, रक्तातल्या साखरेवर वगैरे. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.